नमस्कार, मी पूजा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर तुम्हाला शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. अनन्याच्या शाळेत शिवजयंतीचा कार्यक्रम होता, त्यासाठी त्यांना पिंक ड्रेस घालून बोलवलं होतं शाळेत. तर अनन्याकडे ऑलरेडीच फ्रॉक होता पिंक कलरचा, तर तेच घालून तिला तयारी वगैरे करून दिली मी. मॅचिंग अशी पिनसुद्धा होती पिंक कलरची, ते पण तिच्या केसामध्ये लावून दिली. बघा तिची तयारी. तर अनन्याच्या टीचरनी शाळेतले कार्यक्रमाचा व्हिडिओ पाठवला होता, त्यातला छोटूसा क्लिप मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हाला अनन्या दिसलीच असन, ते किती नंबरला उभी होती अनन्या, मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर दुपारी माझा भाऊ आला होता अनन्याला भेटण्यासाठी, तिच्यासाठी पेस्ट्री घेऊन आला होता. अनन्याने खूप दिवसाआधी सांगितलं माझ्यासाठी पेस्ट्री आण म्हणून. जेमतेम झोप झाली होती दुपारची तिची, झोपेतून उठलेली आहे. बघा तिचा अवतार, केस वगैरे बघा कसे झाले आहे तिचे. झोपेतून उठली होती ती म्हणून तशी दिसत आहे. आणि सोबत बालुशाही पण आणली होती. मला आवडते बालुशाही, तुम्हाला आवडते का बालुशाही सांगा मला नक्की. याचा आकार थोडा विचित्र झाला होता, कारण की गरम गरम बांधून दिली की काय त्याला विकत, तर आकार बदलला होता त्याचा. संध्याकाळी मार्केटमध्ये गेलो होतो, अनन्याला टोपी वगैरे घेऊन द्यायची होती. तर यवतमाळमध्ये नवीन रोड बनणं चालू आहे, जुनं रोड फोडून सिमेंट रोड बनवणं चालू आहे, त्याचंच काम चालू आहे जिकडे तिकडे रस्ते बनवण्याचं. तर तेच तुम्हाला थोडी छोटीशी क्लिप दाखवली आहे मी यवतमाळची. नंतर टोपी वगैरे बघितली, खूप रंगीबिरंगी आणि खूप छान अशा टोप्या होत्या. तर मला हे रेड कलरची खूप आवडली ती टोपी, पण तिला झाली नाही, छोटी होत होती. मग खूप बघितले मी मोठ्या साईजमध्ये आहे की नाही म्हणून, तशी पण नाही मिळाली. तर शेवटी आम्ही असंच ग्रे कलरची टोपी घेतली. कशी वाटते अनन्या सांगा. अशी टोपी तिला पहिल्यांदाच घेऊन दिली, खूप छान दिसत होती टोपीमध्ये ते. तर आता चालू झाला आहे उन्हाळा, तर आमच्या यवतमाळ शहरामध्ये उन्हाळ्यात स्पेशल अशा लस्सीचे दुकान लागतात, खूप छान लागते ही लस्सी. तर आम्ही नंतर लस्सी पिलो, छान थंडीगार, खूप छान लागते. त्यात आईस्क्रीम पण आहे, अनन्याला खूप आवडली. आणि लस्सी मिस्सी पण फुटली आहे अनन्याला. आणि चम्मच बघा किती मोठा आहे, आणि त्यात आईस्क्रीमसुद्धा होती. आणि असे थंड पदार्थ उन्हाळ्यात खाण्याची मज्जाच वेगळी आहे, हो की नाही. आणि लस्सीच्या दुकानाजवळच नाही का छान फुलाची झाडं होते विकण्यासाठी, खूप रंगीबिरंगी गुलाबाची फुलं बघू शकता तुम्ही, कुंड्या वगैरे छान खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं होते विकण्यासाठी.
उन्हाळा चालू झाला आहे, माटंसुद्धा आले आहे विकायला, काळ्या कलरचे, लाल कलरचे. संध्याकाळी आलू आणि मेथीचे पराठे बनवले होते. याची रेसिपी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर आणि फोडणीचा भात पण केला होता पत्ताकोबी टाकून, खूप छान झाला होता फोडणीचा भात. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. बाय. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका.